Hi friends, Neelam recipe and volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण थंडीसाठी खास डिंकाचा स्पेशल चहा बनवणार आहोत. थंडीच्या दिवसात सतत पिऊ वाटणारा चहा हा जर डिंक घालून आरोग्यदायी बनला असेल तर प्यायला काहीच हरकत नाही. थंडीच्या दिवसात डिंक खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे त्याचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या शरीरात समावेश असला पाहिजे. डिंक खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, सांधेदुखीचा त्रास कमी होतो, वजन कमी करण्याससुद्धा डिंक मदत करते. डिंकामुळे स्मरणशक्तीसुद्धा वाढते. अशा प्रकारे अनेक फायदे असणारे डिंकाचा चहा आता आपण बनवायला सुरुवात करू. डिंकाचे खडे मोठे असल्यामुळे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पावडर बनवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्याने डिंक अगदी सहजपणे दळला जातो. तुम्ही बघू शकतात, आपल्याला चहापत्तीसारखी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पावडर बनवून ठेवली तर आपण जेव्हाही चहा बनवायला घेऊ तेव्हा अगदी सहजपणे पटकन वापरता येते. रोजच्या वापरासाठी मी आता एका छोट्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही चहामध्ये जरी डिंकाचा खडा टाकला तरी तो सहजपणे विरघळतो, परंतु डिंकाचे खडे मोठ्या आकाराचे असतात, त्यामुळे शक्यतो अशाच पद्धतीने पावडर बनवून ठेवायची आहे. तुम्ही रोजचा चहा ज्या भांड्यामध्ये बनवता त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घ्यायचे आहे आणि पाणी उकळायला लागले की त्याच्यामध्ये चहापत्ती वापरायची आहे. मी दोन चमचा चहापत्ती वापरणार आहे आणि त्यानंतर एक आल्याचा तुकडासुद्धा छोट्याशा खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घेणार आहे. तुम्ही जर किसून आले वापरत असाल तर माझ्या पद्धतीने ठेचून एकदा चहा नक्कीच करून पहा. आता मी कोरी चहामध्येच ठेचून घेतलेले आले टाकणार आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर गवती चहासुद्धा आपल्याला इथे वापरायचा आहे. गवती चहामुळे चहा अजूनच टेस्टी बनतो. त्यानंतर एक कप चहासाठी आपल्याला एक छोटा चमचा डिंक पावडर वापरायची आहे. त्यानंतर एका चमच्याने ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य चांगले उकळून झाले की मी चहासाठी गरम दूध वापरणार आहे. चहामध्ये गरम दूध वापरल्याने चहाची टेस्टही खूप छान लागते. तुम्हाला वाटत असेल डिंकाचा चहा फुटतो का, तर नाही, डिंक घालून चहा हा फुटत नाही. आता दूध टाकल्यानंतर मी एक चमचा गूळसुद्धा ह्या चहामध्ये वापरणार आहे. तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालेल, परंतु जर डिंकाचा चहा गुळाचा असेल तर अजूनच अप्रतिम टेस्टी आणि स्वादिष्ट असा बनतो. साखरेचा किंवा गुळाचा वापर आपल्याला सर्वात शेवटी करायचा आहे, त्यामुळे चहा अप्रतिम बनतो. तुम्ही बघू शकतात, अगदी तीन ते चार मिनिटात आपला चहा मंद आचेवर छानपैकी उकळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तीन ते चार मिनिटांपर्यंत उकळी आल्यानंतर सुद्धा हा चहा फुटलेला वगैरे काही नाही.
हिवाळा म्हटला की डिंक हा प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असतो, त्यामुळे त्याची पावडर बनवा आणि थंडीच्या दिवसात आयुर्वेदिक आरोग्यदायी शक्तिवर्धक असा डिंकाचा चहा प्यायला सुरुवात करा. डिंकाला चिकटपणा असतो आणि तो चहामध्ये थोडासा उतरला जिभेवर त्याची अप्रतिम चव रेंगाळते. डिंकामुळे आपल्या चहाला घट्टसरपणा येण्याससुद्धा मदत होते. मी आता ह्या गरमागरम डिंकाच्या चहाची टेस्ट घेणार आहे, तुम्हीसुद्धा घ्या. धन्यवाद.